बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये अनेक पितळेच्या मूर्ती असतात. तर पितळेच्या मूर्ती दिसायला अत्यंत सुंदर दिसतात, पण या मूर्ती आपल्याला काही ठराविक वेळाने स्वच्छ या कराव्याच लागतात. या पितळी मूर्ती स्वच्छ करण्यासाठी आपण बरेच उपाय करत असतो. त्यातली त्यात पितांबरी किंवा अशा प्रकारच्या बऱ्याच पावडर ज्या असतात, ज्या मार्केटमध्ये आता सहज मिळतात, त्याचबरोबर वॉशिंग पावडर असेल किंवा डिशवॉश लिक्विड असेल तर याचा उपयोग आपण करत असतो. पण त्यामुळे या मूर्ती अधिक खराब होतात. या पितळेच्या मूर्तीची चमक लवकर कमी होते आणि नव्या मूर्तीही अगदी जुन्या वाटू लागतात. बाजारामध्ये मिळणाऱ्या पावडरमुळे आपण या मूर्तींची झीज करत असतो, कारण या ज्या पावडर मिळतात मार्केटमध्ये त्याच्यामुळे आपल्या मूर्तीची झीज होत असते आणि अशा झीज झालेल्या किंवा नाक नसलेली, कान नसलेली, कारण त्यांची झीज त्या पावडरमुळे झालेली असते, अशा मूर्तींची पूजा केली जात नाही. त्यामुळे आपण या मूर्तीवरती कोणत्या गोष्टींचा वापर केला पाहिजे याची माहिती आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्याचबरोबर या सर्व गोष्टी आपल्या घरामध्ये म्हणजे आपल्या किचनमध्ये उपलब्ध असतील, याच गोष्टींचा वापर करून आपण या पितळी मूर्ती स्वच्छ करणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. देवतांची साफसफाई करणे म्हणजे केवळ त्यांचे स्वरूप राखणे नव्हे, तर त्यांच्याबद्दल आदर आणि आदर दाखवण्याबद्दल देखील आहे. तर स्वच्छ पितळी मूर्ती तेजस्वीपणे चमकते, देवाशी संबंधित शुद्धता दर्शवते. नियमित साफसफाई केल्याने त्याचे सौंदर्य टिकून राहते आणि त्याचे आयुष्य वाढण्यास मदत होते. रासायनिक पावडरी किंवा जी रासायनिक द्रव्ये असतात त्याच्यामुळे आपल्या मूर्तींवरती ओरखडे पडू शकतात किंवा त्यांची झीज होऊ शकते. तर अशा काही गोष्टी आपल्या किचनमध्ये उपलब्ध आहे ज्याचा उपयोग करून आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने उटणे बनवून या उटण्यापासून आपण या मूर्ती स्वच्छ करणार आहोत. तर या पितळेच्या असो किंवा चांदीच्या मूर्ती, या ही घरगुती पेस्ट बनवून तुम्ही या सर्व मूर्ती एकदम छान अशा स्वच्छ करू शकतात आणि या पेस्टमुळे तुमच्या मूर्तींची कोणत्याही पद्धतीची झीज होणार नाही. तर बऱ्याच वेळा मला माझ्या सबस्क्रायबर्स मैत्रिणींनी प्रश्न विचारला होता की तुम्ही मूर्ती स्वच्छ कशा करतात, तर आज मी त्याच्यासाठीच व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आपला चॅनल हा देवघर किंवा देवपूजा या संबंधीच असतो, त्यामुळे मला देव व्यवस्थित आणि स्वच्छ नेहमीच मी ठेवत असते. त्या कारणाने तुम्हाला हे थोडेसुद्धा खराब झालेले दिसणार नाहीत. पण जो पिवळसरपणा या देवतांच्या मूर्तीवरती आलेला आहे किंवा या भांड्यांवरती आलेला आहे तो नक्कीच तुम्हाला दिसेल.
तर या मूर्ती आणि देवपूजेसाठी लागणारं जे काही साहित्य आहे ते मी कोणत्या पद्धतीने स्वच्छ करते हे तुम्हाला मी थोडक्यात दाखवते। तर इथं मी एक छोटंसं ताम्हण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 दिवसांचं म्हणजे थोडंसं आंबट झालेलं दही हे आपल्याला 4 चमचे घ्यायचं आहे। जेवढ्या जास्त मूर्ती असतील तेवढं तुम्ही दही वाढवू शकता। तर या मूर्तीसाठी मी 4 चमचे दही घेतलेला आहे। त्याचबरोबर एका लिंबाचा रस आपल्याला लागणार आहे। मूर्ती जर आपल्या जास्त काळपट पडल्या असतील तर आपल्याला लिंबाचं प्रमाण वाढवायचं आहे, तर तुम्ही 2 लिंबूसुद्धा घेऊ शकता। तर इथे पहा मी एका लिंबाचा रस घेतलेला आहे। त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे मीठ टाकायचं आहे। तर ही पेस्ट बनवताना मी कोणत्याही रासायनिक पदार्थाचा वापर केलेला नाही। घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यापासून मी ही पेस्ट बनवत आहे। तर इथे पहा या पेस्टमध्ये आपल्याला 2 चमचे बेसनाचं पीठ घालायचं आहे आणि हे सर्व पदार्थ एकत्रित करून मऊसर असे आपल्याला पेस्ट बनवून घ्यायचे आहे। जे आपण लिंबू पिळलं होतं त्याची साल आपल्याला तशीच ठेवायची आहे, ज्याच्या साहाय्याने आपण मूर्ती घासून घेणार आहोत। तर इथे पहा छान मौसूद अशी ही पेस्ट तयार झालेली आहे, ज्याच्यामुळे आपल्या मूर्तीवरती थोड्याही प्रमाणात घर्षण होणार नाही। तर इथे पहा इथे एक तांब्या आहे, तर त्याच्यावरती मी थोडीशी पेस्ट लावून घेतलेली आहे। याला मी 2 मिनटं असंच ठेवून देणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला लगेच मी ही पेस्ट टिश्यू पेपरने मी तुम्हाला पुसून दाखवते। तर तुम्ही इथे पहा हा तांब्या जास्त खराबही झाला नव्हता, तरीही या तांब्यावरती तुम्हाला फरक जाणवत असेल। जिथे आपण पेस्ट लावलेली तो भाग एकदम स्वच्छ आणि छान असा निघलेला आहे आणि चमकही तशीच राहते। त्यानंतर हा इथे पहा तांब्याचा छोटा जो गडू असतो तर त्याला ही अर्ध्या भागाला मी अशी पेस्ट लावून ठेवून देणार आहे आणि थोड्या वेळानंतर तुम्हाला ती पुसून दाखवते। आता ही बनवलेली पेस्ट आपण ज्या आपण मूर्ती घेतलेल्या आहे त्याच्यावरती लावून 2 मिनिटासाठी या मूर्ती ही पेस्ट लावून अशाच ठेवून द्यायच्या आहेत। लगेच पटकन आपल्याला पाण्याने धुवून घ्यायच्या नाही, 2 मिनिट तरी ही पेस्ट या मूर्तीवरती राहायला हवी। तर सर्व मूर्तीवरती आणि जी तांब्या पितळेची भांडी आपण देवपूजेसाठी वापरतो त्या सर्वांवरती मी अशी पेस्ट लावून ही पेस्ट 2 मिनिटासाठी तशीच ठेवून देणार आहे।
पितांबरी किंवा कोणतीही पावडर असेल तर त्यामुळे हात बऱ्यापैकी खराब होतात, हाताची नखं खराब होतात. तर ही पेस्ट वापरून तुम्ही एकदा पहा. तर मी तुम्हाला हात धुवूनसुद्धा दाखवते, एकदम छान आणि मऊ हात राहतात, कारण त्याच्यामध्ये कोणत्याही रासायनिक पदार्थाचा समावेश या पेस्टमध्ये नाही आहे. तर इथे पहा, 2 मिनिट मी ही भांडी आणि जे आपण देवांच्या मूर्ती घेतल्या होत्या त्या सर्व मूर्ती 2 मिनिटासाठी मी अशाच ठेवून देणार आहे आणि त्यानंतर आपल्याला या पाण्याने स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. तर देवघरामध्ये प्रत्येक वेळेस आपण दिवा लावत असतो, त्यामुळे तेलकटपणा किंवा काळसरपणा या मूर्तींवरती आलेला असतो, तर तो पटकन आणि घरगुती पद्धतीने आपण अशा पद्धतीने क्लीन करून घेऊ शकतो. त्यानंतर इथे पहा, जी तांबे पितळेची मी भांडी घेतली होती ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहेत आणि त्यानंतर एखाद्या कोरड्या कपड्याने आपल्याला लगेच पुसून घ्यायचे आहेत किंवा फॅन खाली आपण ही अशी सुकत ठेवणार आहोत. तर सर्व भांडे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि पुसून ठेवलेले आहेत. तर इथे पहा, एक मी असं घंगाळ घेतलेला आहे. तर या मूर्ती आपल्याला थोड्याशा कोमट पाण्याने या मूर्तींना आंघोळ घालून घ्यायची आहे. कोमट पाण्यामुळे जो तेलकटपणा आपल्या मूर्तींवरती दिव्यामुळे असणार आहे तर तो तेलकटपणा निघण्यासाठी खूप मदत होते. त्यामुळे असं एक 15 दिवसामधून तरी आपण अशी पद्धत वापरून देवाच्या मूर्ती स्वच्छ करायच्या आहेत आणि कोमट पाण्याने आपल्याला या मूर्ती धुवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याच्यावरचा तेलकटपणा जाईल. तर जे आपण लिंबाची साल घेतली होती त्याच्या साह्याने अशा घासून, म्हणजे ज्या बारीक बारीक जी डिझाईन असते त्यामध्ये जी अडकलेली घाण असते तर ती निघण्यासाठी या लिंबामुळे मदत होते. तर अशा पद्धतीने ही मूर्ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण कोरड्या कपड्याने या मूर्ती आपण कोरड्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून पाण्याचे डाग हे मूर्तीवरती राहणार नाही. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मूर्ती स्वच्छ कराल तर तुमच्या मूर्ती याच पद्धतीने चमकतील आणि त्या बऱ्याच दिवस अशाच राहतात, त्या पटकन खराब होत नाहीत किंवा काळपटही पडत नाही. तर एक एक मूर्ती मी स्वच्छ धुवून तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्ही प्रत्येक मूर्ती व्यवस्थित पाहू शकाल. खूप छान आणि सुंदर अशा या मूर्ती निघतात. जर तुमच्या मूर्ती जास्त खराब झाल्या असतील तर फक्त लिंबाचं प्रमाण तुम्हाला वाढवायचं आहे. तर इथे पहा, खूप छान सुंदर जसा ओरिजिनल कलर आपण शॉपमधून ज्या पद्धतीने मूर्ती आणतो त्यावेळेस जो कलर असतो त्याच पद्धतीने या मूर्ती चमकतात.
आता या चांदीच्या मूर्ती कशा निघल्यात ते तुम्हाला मी दाखवते. तर लिंबाच्या सालीने आपण अशा छान अशा मूर्ती घासून घेणार आहोत आणि कोमट पाण्याने याही मूर्ती आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा, खूप छान चमक आपल्या चांदीच्या मूर्तीला सुद्धा आलेली आहे. तर माता लक्ष्मीची इथे मूर्ती आहे, ती कशी निघाली आहे ते आपण पाहूया. तर खूप छान आणि सुंदर अशा या चांदीच्या मूर्तीही निघालेल्या आहेत. म्हणजे चांदीच्या आणि पितळेच्या मूर्ती ही पेस्ट बनवून तुम्ही या दोन्ही मूर्ती स्वच्छ आणि छान अशा चमकवू शकता. तर ही पद्धत वापरून तुम्ही देवघरातील सर्व मूर्ती छान अशा स्वच्छ करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.